रेशमी साडी ही महिलांच्या सौंदर्याची आणि आवडीची खास ओळख आहे. महिलांची हीच आवड लक्षात घेऊन कलाक्षेत्रमच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर पोंगल महोत्सवानिमित्त कलाक्षेत्रमकडून विशेष सोडतीचे आयोजन करण्यात आले होते. या सोडतीत भाग घेतलेल्या महिलांपैकी निवड झालेल्या 10 भाग्यवान महिलांना कलाक्षेत्रमच्या वतीने आकर्षक रेशमी साड्यांची भेट देण्यात आली.
म्हणजे हा बोर्ड पण सगळ्यांना दिसू दे.
दादा, इकडे तुम्ही पण. दादा, दादा.
झालं लिहून? मी का बोलू सगळे नंबर?
दादा.
नीता 409 कुपन नंबर, विजया पाटील 5483 म्हणजेच 5483.
दादा.
त्याच्यानंतर ऋतुजा गुजर 503, 503. चेतन पोलस्कर 1781, 1781. योगिता गुंडे 2864, 2864. Harshada Modak 444, 444, Harshada Modak. Sneha Tapkir 2868, 2868. Prajakta Deshmukh 453, 453. Number 9 Yasha Jain 1946, 1946. आणि लास्ट नंबर is Anuja Kulkarni 278, 278. तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
ही सोडत प्रख्यात अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्या हस्ते काढण्यात आली. या कार्यक्रमास सागरभाऊ पासकंटी, रोहन आयतम, हितेश आयतम, विलास सातपुते, सचिन गरदास, तेजस श्रीगादी, राम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना अभिनेत्री निवेदिता सराफ म्हणाल्या,
ज्या ज्या भगिनींनी ह्याच्यात सहभाग घेतलाय त्या सगळ्यांना मी ऑल the best करते. मला माहिती नाही कोणाची नावं येतील. ज्यांची नावं आली नाही त्यांनी आपापल्या पतीला सांगा की कलाक्षेत्रामध्ये येऊन माझ्यासाठी एक साडी घ्या म्हणून.
वा वा वा. अजून ताई, तुम्हाला जर काही सांगायचं असेल आपल्या प्रेक्षकांना कलाक्षेत्रमसाठी किंवा आपल्या लाडक्या प्रेक्षकांसाठी, तर तुम्ही नक्की बोलू शकता.
माईक दे, माईक दे, माईक दे.
कलाक्षेत्रमचं बोलायचं म्हणजे आत्ताच आम्ही एक अशोक मामा नावाची सिरियल केली कलर्स मराठीवरती आणि त्याच्यामध्ये 37 वर्षांनी परत आमच्या लग्नाचा एक असा छान सिक्वेन्स झाला आणि त्यासाठी त्या ज्या दोन्ही साड्या होत्या त्या कलाक्षेत्रमनी प्रोव्हाइड केल्या होत्या आणि त्या दोन्ही पैठण्या अतिशय सुंदर होत्या, अनयुज्युअल रंगांच्या होत्या. कारण खूप वर्षांनी थोडीशी अशी वयाने मोठी ब्राईड मी करत होते, तर मला फार असे ब्रायडल कलर्स नको होते, पण तरी सुद्धा खूप छान दिसेल अशी पैठणी हवी होती. तर अनयुज्युअल असा ब्लू कलर, त्याला लाईम ग्रीन कलरचे काठ असलेली पैठणी त्यांनी दिली होती मला पाठवून. आणि एक अतिशय सुंदर, मला पिंक मुळात आवडतात, एकदम लाईट पिंक कलरची पैठणी सुद्धा त्यांनी पाठवली होती. आणि तो सिक्वेन्स जर तुम्ही अजूनही वूटवरती जाऊन पाहिला तर बघायला मिळतील. त्या दोन्ही कलाक्षेत्रमच्या पैठण्या होत्या. आणि मुळात म्हणजे मला असं वाटतं विश्वासार्हता जशी सोनाराकडे आपण जातो तेव्हा सोन्याच्या त्या कसाची विश्वासार्हता असते. आणि बऱ्याचदा कसं असतं, आपण त्या प्रत्येक व्यक्तीला काही त्याच्यातली सखोल माहिती नसते ना, तर इथे सगळा विश्वासाचाच भाग आहे. म्हणजे आपण जसं विश्वासाने दागिने खरेदी करतो तसं विश्वासाने आपण साडी खरेदी करतो. त्यांनी म्हटलंय म्हणून ती प्युअर सिल्क आहे. कारण अलीकडे इतकं भारतामध्ये आपल्या इतकं मला वाटत नाही इतकं उत्तम काय म्हणूया आपण वस्त्र क्षेत्र दुसऱ्या कुठल्या देशात आहे इतकं उत्तम, आणि त्याच्यात उत्तम कॉपीज पण लगेच निघतात. त्याच्यामुळे ओरिजिनल आणि जी काही त्याची कॉपी असेल त्याच्यामध्ये फारसा फरक दिसत नाही. तेव्हा प्रश्न विश्वासाचा असतो. जे मला असं वाटतं की कलाक्षेत्रमच्या साड्या जर त्यांनी म्हटलं प्युअर सिल्क तर प्युअर सिल्कच आहे, जर त्यांनी म्हटलं हँडलूम तर ते हँडलूमच आहे. तर तुम्ही विश्वास ठेवून इकडे येऊन खरेदी करू शकता असं मी ह्यांना म्हणेन. अतिशय यंग आहेत कलाक्षेत्रमचे हे, तर अशी विश्वासार्हता मला वाटतं मेंटेन, कारण तुमची मला वाटतं आजूबाजूला 11 दुकानं आहेत, राईट? अशी 11 दुकानं सगळीकडे आहेत आणि आपल्याला विश्वासाने जिकडे आपल्या लग्नाची, कारण आपण एवढे पैसे त्या किंवा पैशांबरोबर इमोशन्स पण असतात ना लग्नासाठी. जेव्हा मुलीसाठी आई साडी खरेदी करते तेव्हा नुसते पैसे नाही आहेत. आता माझ्यासाठी माझ्या लग्नातली 37 वर्षापूर्वीची साडी अजून मी ठेवलेली आहे आणि अजूनही उत्तम आहे. तर त्याच्याबरोबर तुमचे इमोशन्स असतात, तर ते पैसा आणि इमोशन्स या दोन्ही गोष्टीचं आपण म्हणूया सार्थक होतं कलाक्षेत्रम सारख्या दुकानात आल्यावरती. तर माझ्यासाठी कलाक्षेत्रमला खूप खूप शुभेच्छा. तुमची वाटचाल अशीच पुढे चांगल्या रीतीने चालू राहू दे, कारण हँडलूम हा आपल्या देशाचा, जसं आपण म्हणतो आपलं संगीत, आपलं नृत्य, आपलं आणखीन आपल्या ज्या आर्टिझन्स कला ज्या आहेत वेगवेगळ्या हस्तकला ज्यांनी आपण आपल्या देशाचं नाव जसं उंचावलंय, तसंच एक आपली हँडलूम ही जी गोष्ट आहे की हातमागावरती एखादी ती साडी विणली जाणं किंवा कापड विणलं जाणं, जिथे आपण आपली मला वाटतं आपली मान अगदी अभिमानाने उंच राहू शकेल असं हे क्षेत्र आहे. आणि तशा त्या जास्त करून मी स्वतः हँडलूम शिवाय दुसरं काही शक्यतो घालत नाही. मला असं वाटतं की नाहीतर ती कलाच निघून जाईल. कारण बरोबर आहे, एक मशीनवरती तुम्ही 10 पैठण्या करू शकतात, हातमागावरती एका पैठणीला बरेच दिवस लागतात. पण ते जर आपण सगळ्यांनी ठरवून त्याचा जर पुरस्कार केला नाही, आपण ठरवून जर त्याला पाठिंबा दिला नाही, तर ह्या ज्या कला आहेत त्या लोप पावतील. जसं आपला हँडब्लॉक प्रिंटिंग आहे किंवा ह्या लोप पावतील कला. त्याच्यासाठी अशा तुमच्यासारख्या दुकानांची गरज आहे की तुम्ही हँडलूमला प्राधान्य देऊन त्याचा विकास करता त्यासाठी. हां, तर thank you so much.
Thank you.